सर्वांना नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलवर. गंभीर आजार झाले, दवाखान्याचे काही झंझट मागं लागली की माणसाला असह्य होऊन जातं आणि कुटुंबातील एखादा Patient असेल तर त्यात आणखी जाम होतो. आपण कमवलेले पैसे असतील, आता नव्या काळात इन्शुरन्स वगैरे बऱ्यापैकी लोकांनी काढलेले असतात, त्याच्यामुळं थोडीशी त्याच्यामुळं आपल्याला आधार राहतो. परंतु आपण कमवलेले पैसे असतील किंवा आपली जमापुंजी असेल ती दवाखान्यांसाठी अनेकदा आपल्याला घालावं लागते. त्यासाठीच Maharashtra शासनाने, केंद्र शासनाने मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी, पंतप्रधान वैद्यकीय सहायता निधी अशा निधींची तरतूद केलेली आहे. यासोबत अनेक बाकीच्याही वेगवेगळ्या महात्मा फुले जन आरोग्य सुविधा असेल किंवा बाकीच्या योजना असतील त्याची माहिती तर आपण घेणारच आहोत. परंतु मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी जे आहे ते गेल्या काही काळापासून चांगल्या प्रमाणात जिल्हा पातळीवर जिल्हाधिकारी कार्यालयात त्याचे कार्यालय सुरू झालेले आहेत. त्याची माहिती बऱ्यापैकी आपल्या लोकांना नाही आहे. त्या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ करत आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्या अजूनही हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगणार आहे ती गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीसाठी कोण कोण पात्र असतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे असतात त्यांना ही योजना जी आहे ती लागू पडते. त्यामध्ये महत्त्वाच्या दोन गोष्टी तपासल्या जातात, तुमचं रेशन कार्ड आणि तुमचा उत्पन्नाचा दाखला. तहसीलदारांनी जारी केलेला उत्पन्नाचा दाखला एक लाख साठ हजार रुपयाच्या आत असेल तर तुम्ही मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीसाठी पात्र होतात. ही गोष्ट आपण सगळ्या महत्त्वाची समजून घेतली पाहिजे. यासोबतच आपण हे समजून घेतलं पाहिजे की कोणत्या कोणत्या आजारांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी जो आहे तो वापरला जातो. तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी जो आहे तो Cancer, हृदयविकार, मेंदूविकार, नवजात बालकांचे गंभीर आजार, मूत्रपिंड व लिव्हर प्रत्यारोपण, अपघातातील शस्त्रक्रिया, महागड्या ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया अशा व गंभीर जीवघेण्या आजारांसाठी जे आहे ते वापरले जाते. यासोबतच शासनाच्या आयुष्यमान भारत असेल, महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, या योजनाही आपल्यासाठी या ठिकाणी लागू करण्यात आलेल्या आहेत. परंतु त्याच्या संदर्भातले व्हिडिओ आपण येणाऱ्या काळात करणार आहोतच. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत ती या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज, रुग्ण दाखल असल्याचे जिओ टॅग केलेले छायाचित्र म्हणजेच फोटो, उपचार खर्चाचे अंदाजपत्रक आणि जर Patient खाजगी रुग्णालयात असेल जिल्हा शल्यचिकित्सकांचे प्रमाणपत्र, तहसीलदारांचा उत्पन्न दाखला ज्याची मर्यादा एक लाख साठ हजार रुपये आहे.
आधार कार्ड, आजाराबाबत हॉस्पिटलची कागदपत्रे, ॲक्सिडेंट झालेला असेल तर पोलिसांची एफ आय आर आणि तुमचं एखादा पार्ट प्रत्यारोपण करायचा असेल बॉडीमधला तर त्यासाठी विभागीय समितीचा अहवाल, या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे. याशिवाय तुम्ही मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीसाठी अप्लाय करू शकणार नाहीये. आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या सगळ्या जिल्ह्यांमध्येच मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा कक्ष जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू झालेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये म्हणजेच आपल्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या मजल्यावर जिल्हाधिकारी कार्यालयात हा वैद्यकीय कक्ष जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. त्यासाठी तुम्हाला ज्या कागदपत्र पाठवण्यासाठीचा जो मेल I D आहे तो या ठिकाणी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला ज्यावेळेस तुमचा अर्ज दाखल केल्यानंतर तुमचा टोकन क्रमांक किंवा तुमचा ॲप्लिकेशन I D जो मिळणार आहे तो दाखल केल्यानंतर त्याचा फॉलोअप घेण्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीची जी ऑफिशियल लिंक आहे तीही या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्याच्यातून तुम्ही त्याविषयीची जी आहे ती माहिती घेऊ शकता. यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा जो आहे तो समजून घेतला पाहिजे की तुमचं Patient ॲडमिट केल्यानंतर पहिल्या दोन दिवसाच्या आत आपण जो अर्ज आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयातील त्या वैद्यकीय कक्षामध्ये एकतर बाय हँड पाठवला पाहिजे किंवा मेल I D जो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे त्याच्यावर पाठवला पाहिजे. त्यानंतर पुढील पाच दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या उपचारासाठी मदत जी आहे त्या हॉस्पिटलच्या अकाउंटमध्ये थेट जमा होऊ शकते आणि त्याच्या संदर्भातली माहिती आपण मी जी खाली लिंक देतो आहे मुख्यमंत्री सहाय्यता निधीची, त्या लिंकवरून आपण आपलं स्टेटस जे आहे ते समजून घेऊ शकता. मुळात यासाठी आपल्याला किती रुपयांपर्यंत मदत होऊ शकते हा प्रश्न अनेकांना पडला असेल, तर त्यासाठी आपल्या पेशंटच्या आजारावर दोन लाखांपर्यंतची नॉर्मली मदत जी आहे ती मिळू शकते. मी जे सुरुवातीला सांगितलेले आजार आहेत त्याच्या संदर्भात. आणि जर एखादा आजार गंभीर असेल किंवा प्रत्यारोपणासारखा शस्त्रक्रिया करायची असेल तर तीन लाख किंवा त्याच्यापेक्षा अधिक रक्कम जी आहे ती मदतीची आपल्याला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून मिळू शकते. मित्रांनो, मी जी तुम्हाला माहिती देत आहे ती खरं जनजागृतीच्या हिशोबाने आणि आपल्या लोकांची फसवणूक टळावी किंवा त्यांना
Thanks.
व्हिडिओच्या माध्यमातून कशी आपल्याला जनजागृती करून मदत करता येते या पद्धतीने देत आहे. आपण माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर ते नक्की शेअर, लाईक करावे आणि आपले हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय Maharashtra.